तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मित्रांनो, आजचा आहे तिसरा दिवस. एकोणीसला बसलो, वीसला मतदान केलं आणि आता आज एकवीस तारीख आहे. तर आजचा तिसरा दिवस आहे आणि आज बघूया जरा, बोललो गावातील काही माणसं आहेत त्यांच्या भेटीगाठी घेऊया जरा. आता मी जातो आहे डंगामध्ये, डंगा इकडे आता शरददादाच्या घरी चाललो आहे. ते चुलते आहेत, ते आजारी होते तर बघून येतो, बोललो जाऊया, आलो आहे तर. आणि हे पाठी बघू शकता तुम्ही किती रान वाढलं आहे इकडे सगळं. हे बघा, हे त्यांचं घर आहे इकडे. तर जातो आहे मी, बघूया त्यांची तब्येतीची विचारपूस करूया कशी आहेत ते. आणि मग इतरही काही लोकांकडे जायचं आहे. तर चला माझ्याबरोबर हा व्हिडिओमध्ये. हो आकी, कोणा घरात? तर मित्रांनो, आता भेट घेतली त्यांची आणि आता चाललो आहे तिकडे त्या साईडला वर. बघूया कोण भेटतंय का आपल्याला. गावात शांतताच आहे बघा, कोणाचाच आवाज नाही, फक्त पक्ष्यांचाच आवाज येतो. आणि आता थंडीसुद्धा जोरात चालू झाली. जंगलसुद्धा खूप वाढलं आहे इकडे, पाहू शकता. परंतु गावी आल्यावरती जरा बरं वाटतं, कारण आपल्याला एकांतसुद्धा भेटतो आणि आपण कसं मुंबईच्या गडबडीमध्ये असतो, सगळी धावपळ असते, कामात वेळ भेटत नाही. थोडं आलं की थोडं रिलॅक्स वाटतं आणि तीच ऊर्जा घेऊन परत आपण जातो मुंबईला. तर असं सगळं कडचंही असतं, त्याच्यामुळे कोणाला जमेल तसं त्यांनी गावी यावं, थोडा दिवस राहावं आणि मग परत मुंबईला जावं. तर चला तुम्ही उभं चाललं आहे. हे बघा विहीर, आणि विहिरीच्या बाजूला गवत किती वाढलं आहे. कोण विहिरीवरती आता येतच नाही सध्या पाणी भरायला, कारण प्रत्येकाच्या आता घरात नळ आहे.
आणि हे उगवतली वाट, हे बघा, तुम्हाला कोण माणूस दिसणार नाही उगामध्ये. जाऊया प्रवीणच्या घरात. प्रकाश आता बघूया काय करतोय. होय काय?
काय कसं आहे?
हाय चाललंय आप. मग गावी कोण नसले की जंगल कसं वाढलं वाढतं गावी जंगल. हे बघा, असं सगळी गावची परिस्थिती आहे. कोण गुरं नाही आहेत, काय नाही, माणसं नाही आहेत, त्याच्यामुळे कोण जास्त लक्ष देत नाही. तर चला आता प्रकाश दादाकडे आता आपण बसलो आहे. हा बघा, हा बघा प्रकाश दादा तो येतोय माझ्याबरोबर. तिथे कुठे जायचं आहे त्याला बाहेर, तर मी पण सुद्धा मला सुद्धा थोडीशी सोबत होईल. तर येतोय ना?
हं?
येतोयस ना? हां येतो येतो, चला. आणि तिथं पपनीचं झाड होतं, पण त्याची आता हे बघा फांदी तर फुटली आहे एका साईडची, आणि एका साईडचं असंच आहे झाड. ते वाटतं तर सुकत चाललं ना, हे सुकलं ना?
हं? हं.
हे काय चांगलं झाड होतं हे. ते का वाऱ्याने पडलं काय?
हं?
वाऱ्याने पडलं?
नाही,
हे काय ते खूप जुनं झाड असल्यामुळे पडलं ते. फांदी तुटली एक साईडची त्याची. हे बघा फांदी त्या साईडचं आहे. जगलं तर जगेल.
हे नारळ आहे, देशी नारळ आहे,
हां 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 हे नारळ आहे, पण नारळीवरती नारळ नाहीत या वर्षी त्याचे.
अंदर नारळ नाही.
हम्म, अंडे लागलेच नाही त्याचे नारळ ते, नाही तर दिलं असतं त्याने नारळ, नारळ पाणी पियाला. तर चला आता जाऊया वरती, वरच्या ठिकाणी. तर येतोय माझ्याबरोबर तो. हो बघा.
हं.
हे हे हां
कोणते नाही कोवळे हे मग खाली ते खाली बसते तुझे. आणि हे हे कोवळे बघ.
हम्म, हम्म.
हं.
हे हे मग
हे नाही, हे फुलं येतात, फुलं येतात, फुलं नाही येतात नाही.
हे हम्म,
ही बद्दल फुलं येतात
हम्म.
आणि फुलं येतात एक दोन आणि ही आमची काकी बघा, म्हातारी एवढं असून गुराकडे जाते आणि लेकाच्या व्हॉट्सअपला पाठवून द्या.
हम्म.
हा बरोबर, अंगावर यायचं.
ही बघा, ही नाचणी कापलेली आहे आणि आता ते जोडतात आहेत ना.
जोडत आहे, मळणी आहे.
हां, तर मळणी आहे. हे बघा,
बघा की काय
हे गावी अशी
बाय सुषमा.
गा गावी अशी मळणी केली जाते.
मार सरळ मार.
तुम्ही मार पाटील का जरा?
तोंडासमोर.
हा काय
सुषमा मागव. सुषमा काठी.
आवाज आला पाहिजे तिकडं.
बस बस बस. तर आता ह्यांनी असं हे जोडलं आहे आणि ह्याच्यात जे नाचणी असते ती ती पाहू शकता तुम्ही. ओके, हे बघा, आता ही नाचणी आली बघा, ही अशी नाचणी अशी तयार केली
खाली आपण.
वेगळा करायचं.
जाते. म्हणजे ज्याच्यावरती जे वरचं जे कवच असतं ते निघून जातं आणि अशी नाचणी आपल्याला मिळते. तर अशा प्रकारे श्रमाचं काम केलं जातं गावी. ते खूप मोठी प्रोसेस असते, तर मी दाखवणं मला दाखवायला नाही भेटली. तर आता नुकताच गावी आलो आलो होतो म्हणून मला हे तरी दाखवणं तुम्हाला दाखवता आलं आहे.